त्र्यंबकेश्वरला सत्तर दात्यांचे रक्तदान, एकशे पंचवीस जणांची नेत्र तपासणी, गुणवंतांचा गौरव. त्र्यंबकेश्वर येथील स्थानिक तीर्थपुरोहित संघाच्या वतीने सालाबादप्रमाणे जागतिक पर्यावरणा दिवशी वन विभागाच्या सहकार्याने ब्रह्मगिरी परिसरात देशी जातीचे तीनशे झाडे लावून त्यांचं संगोपनही करण्यात येणार आहे. तसेच आशीर्वाद आश्रमात शनिवारी चौदा जून रोजी जागतिक रक्तदान दिनानिमित्त मेट्रो रक्त केंद्र, नाशिक जिल्हा रुग्णालय यांच्या सहकार्याने सकाळी नऊ ते बारा या वेळेत भव्य रक्तदान शिबिर, तुलसी I hospital यांच्या सहकार्याने नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. शिबिरात सत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले तर नेत्र तपासणीत एकशे पंचवीस नागरिकांनी लाभ घेतलाय. शहरातील विविध शाळांमधील इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत प्रत्येक इयत्तेत प्रथम तीन क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या गुणवंतांचा दुपारी चार वाजता सत्कार करण्यात आलाय. तसेच पत्रकार रवींद्र धारणे, रामदास शिंदे यांचाही सन्मान करण्यात आला. अध्यक्षस्थानी संघाचे अध्यक्ष जगदीश जोशी हे होते. कार्यक्रमाला व्यासपीठावर बांधकाम व्यावसायिक संकेत देवरे, माजी नगराध्यक्षा पुष्पा झोले, ओम नटराज डान्स अकॅडमीच्या मयुरी बेडक्कर, सचिन कदम, उपाध्यक्ष मनोज गीते, सचिव अनिल कुलकर्णी, शशिकांत नांदुर्डीकर आदी मान्यवर उपस्थित होते. यशस्वीतेसाठी पुरोहित संघाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन विपुल शिखरे, मिलिंद पाठक, सोहन पिसोळकर तर आभार वैभव देशपांडे यांनी मानले आहेत.
मृत्युंजय महादेव त्राहिमां शरणागतम जन्म मृत्युजरा व्याधी पीडितं कर्मबंधनैः. स्थानिक तीर्थपुरोहित संघ त्र्यंबकेश्वर ही संस्था दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबवते. त्यामध्ये जागतिक रक्तदान दिनानिमित्ताने आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं, ज्यामध्ये जवळपास सत्तर बॅग रक्त हे संकलित झालं. त्यानंतर मोफत नेत्र तपासणी शिबिर झालं, त्यामध्ये देखील जवळपास शंभर व्यक्तींनी आपले नेत्र तपासून घेतले. आणि यानंतर त्र्यंबकेश्वरमध्ये असलेल्या ज्या काही अनेक शाळा आहेत त्या शाळांमध्ये इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत एक दोन तीन या क्रमांकाने उत्तीर्ण झालेले जे विद्यार्थी आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. कारण की भारताचा जर आपण विचार केला तर भारत आज महासत्ता होऊ पाहत आहे आणि महासत्ता होण्याकरता भारताकडे युवा शक्ती ही अधिक आहे, म्हणून भारत महासत्ता होत आहे. तर त्या युवा शक्तीला प्रेरणा देण्याचं कार्य, त्यांचा उत्साह वाढवण्याचं कार्य स्थानिक तीर्थपुरोहित संघ करतो आहे. याबरोबर वेद परंपरा ही त्र्यंबकेश्वरची खासियत आहे. संस्कृत भाषेची शिक्षण परंपरा ही देखील त्र्यंबकेश्वरची खासियत आहे. त्यामुळे ज्यांनी वेद विभागामध्ये चेन्नई अजून पुणे या ठिकाणी प्रतियोगितेमध्ये प्रथम श्रेणी प्राप्त केलेली आहे, अशा वेदाध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी सन्मान झाला आहे. त्याबरोबर त्र्यंबकेश्वरमध्ये अनेक वर्ष पत्रकारिता करणारे ज्येष्ठ पत्रकार श्री रवींद्र बापूजी धारणे, तसेच उत्तर महाराष्ट्र नेटवर्कचे पत्रकार श्री रामदासजी शिंदे यांचाही या संघाच्या वतीने आज या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. आणि अशा रीतीने हा उपक्रम आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी, संघाचे सर्व सदस्य यांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. असा आजचा कार्यक्रम आहे.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.